दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी नाशिक येथील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात येत आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. महाशिवरात्रीनिमित्त श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात आलंय. तसेच मंदिराचे गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वार इत्यादी ठिकाणी फुलांची देखील सजावट केल्याचं बघायला मिळालं. भाविकांची त्र्यंबक राजाचं दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता कोणतीही अप्रिय घटना घडू नये याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून भाविकांकरिता सर्व प्रकारचे व्ही आय पी प्रोटोकॉल व गर्भगृह दर्शन बंद ठेवण्यात आलेले आहे. तसेच एक दिवसीय देणगी दर्शन देखील संपूर्ण दिवस बंद ठेवण्यात आले. महाशिवरात्री उत्सवानिमित्त श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे तीन दिवसांकरिता सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलं आहे, ज्यामध्ये मेहंदी, हळदीचा समारंभ तसेच फुलांची विशिष्ट सजावट या दरम्यान करण्यात आली आहे. त्यासोबतच बासरी प्रशिक्षण वर्ग नाशिक यांचा भक्तिमय बासरी वादन हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. तसेच परंपरेनुसार या उत्सवात त्र्यंबकेश्वर महाराजांचा पंचमुखी सोन्याचा मुखवटा पालखीमध्ये बसून फिरवला जाणार आहे. हा मुखवट म्हणजे या उत्सवाचे प्रमुख आकर्षणच असते. पालखीमध्ये बसून फिरवून झाल्यानंतर कुशावर्त तीर्थ येथे घाटावर स्नान केले जाते व त्यानंतर मुखवटा परत मंदिरात हा आणला जातो. महाशिवरात्रीला पर्वकाल साधण्यासाठी लाखो भाविक येणार असल्याने दर्शनाचे पूर्वनियोजन देवस्थान ट्रस्टकडून करण्यात आलंय. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, त्र्यंबकेश्वर.